नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळते. की सायली आता हे सत्य स्वीकारायला तयारच नसते की मैनावती आणि सदाशिव तिचे खरे आईवडील आहेत. सायली आता अर्जुनच्या वकिली दिमागासारखा विचार करू लागते की आता या मागचे सत्य मला शोधून काढावं लागेल. तर अर्जुन सगळे प्रयत्न करत असतो की सायलीला विश्वास बसला पाहिजे की हेच तुझे आईवडील आहेत. पण आता सायलीच्या डोक्यात संशय आलेला असतो, त्यामुळे ती आता सगळं शोधून काढायचा विचार करते. सायली आता दोघांच्या रूमची झडती घेते आणि तिथे तिला मैनावतीच्या घराची चावी मिळते. सायली विचार करते की याचं टेलरचं दुकान आहे, आता यांच्या घरी जाऊनच मला सत्य कळेल. त्यामुळे आता कोणाला न सांगता सायली जायला निघते कुसुमताईसोबत. नेहमीप्रमाणे प्रियाने हे सारं पाहिलेलं असते आणि ती सुद्धा सायलीचा पाठलाग करत तिथे पोहोचते. काही गुंडांना पैसे देऊन ती सांगते की यांना त्या दुकानात अजिबात घुसू द्यायचं नाही. म्हणजे प्रियाला आता खूप हुशार दाखवलेली आहे. सत्य समोर येण्या अगोदर प्रिया आता सायलीवर हल्ला करताना दिसणार आहे. पण या हल्ल्यामध्ये सायलीला चांगलीच दुखापत होतानाही आपल्याला पाहायला मिळणार आहे.